Oh my God, these people are so unbearable, Prasad.
Why? What happened?
अंदर प्रेजेंटेशन चल रहा था and this guy Ayush started talking in regional language.
कुठली भाषा?
This Marathi.
मग चुकीचं काय त्याच्यात?
सी, I know आपण महाराष्ट्रात राहतो, पण talking in Marathi in front of clients is so unprofessional. It's so गावठी.
गावठी? हे बघ तन्वी, कदाचित तू चुकीचा महाराष्ट्र बघितलाय. आम्हा महाराष्ट्रीयांना इंग्लिश बोलता येत नाही अशातला भाग नाही, पण आम्हाला स्वतःची भाषा बोलायला कधीच लाज वाटत नाही. या महाराष्ट्राच्या मातीला असे महाराज लाभले ज्यांनी हिंदू, मुस्लिम आणि इतर जातीच्या लोकांना एकत्र घेऊन स्वराज्याची स्थापना केली. आणि त्यांचा मुलगा छत्रपती संभाजी महाराज, त्यांना 13 भाषा येत होत्या, तरी कुठल्या भाषेचा अपमान नाही केला. अरे, बाहेरच्या देशांमध्ये म्युझिकल सिनेमा आत्ता बनतोय, पण आमच्याकडे संगीत नाटकं पूर्वीपासून बनत आली आहेत आणि आजही प्रेक्षक त्याला डोक्यावर घेतात. अरे ह्या
जय महाराष्ट्र.
आपली भाषा, आपली संस्कृती डोक्यावर मिरवायला शिका, नाहीतर बाहेरचे तुमची जिरवायला येतील.